तर मित्रांनो, आता आम्ही फेसवॉश घेतले बघा. आता हो. याने कुठले घेतले? कावला लागले काय? हा, चाललो तो हातपाय धुवता आम्ही आणि हरिपाठ चालू होणार आहे थोड्या वेळात. तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला पकवाज आणलेले आहे हरिपाठासाठी. इथे सगळे आहे, हातपाय धुवताना हातपाय धुवलेले आहे मित्रांनो. आणि इथे काम चालू आहे.
पण कान तोंड धुवून देतो आता.
हे दोन्ही पण आणले का परसाद?
या बघ.
तुम्ही बघू शकता, सगळे घेतलेले फेसवॉश हातामध्ये.
त्याच्या मेहंदीले.
हेच नाही, डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट.
नाही, तो बा- तो आधीच बोला फेस नाही म्हणतोय.
राहून दे चला, आता दिले आणि ते आता आता काय दिले ते दोन धावण्याचे ना. ताजा अरे काव लागले माझ्या मित्रांनो, काव लागले. तर मित्रांनो, आमची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
चला, सर्व भाविकांनी हरिपाठासाठी यायचं ताबडतोब. पुढे कीर्तनाचा कार्यक्रम आहे.
तर मित्रांनो, सगळे टाल घेतलेले आहे. सिद्धू भाई.
रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, बघू शकता तयारी चालू आहे. हिरो रे कसलं चिकन दिसतं. थांब मला बघून दे.
कोण चिकना कोण दिसत तू का बुवा?
मी तर पहिल्यापासून चिकन आहे, तुम्हाला तर माहीतच. ये मग तर कसलं चिकन दिसत.
हे नाथ सीता तुझा कुळा माता ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. हे जाणीवाने निव भगवंते नाही. नारायण हरी उच्चारण माझा. तेथील प्रमाण विवेकाचे. समाधी संजीवन हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना, पुण्याची गणना पुण्याची गणना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
चित्त बैसोने करा एक चित्त.
आवडी अनंत आळवावा,
राम कृष्ण हरी विठ्ठल केशव.
मंत्र हा जपावा सर्व काळ.
विना सता हे कैसा धन.
तसे आन विठोबाचे,
तुका म्हणे सोपी आहे सर्व हुन.
ज्ञाना तो धनी देतो येते. कायास जावे वनांतरास ते तो घरा देवाची ये द्वारे तेने मुक्ती चारी साधियल्या.
उदासन भरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
आसोने संसारी जीवे रे भूतली.
वेदशास्त्र उभारी बाया सदा,
ज्ञानदेव म्हणे व्यासांची आखुना.
द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
तर मित्रांनो, आता हरिपाठ झाला, आता बायकांचा कार्यक्रम आहे त्या नाचाचा. तर मित्रांनो, इथे टोप्या आणि टावेल त्याचा कार्यक्रम चालू आहे.
तर मित्रांनो, लाडू दिलेले आहेत त्या आईने, उद्या उपास आहे म्हणून. सिद्धूबाई
शंकर पार्वती निघाले, शंकर पार्वती शंकर पार्वती शंकरने जिंकीला डाव, पार्वतीने जिंकीला, पार्वतीने जिंकीला डाव, पार्वतीने जिंकीला डाव, पार्वतीने जिंकीला डाव, पार्वतीने जिंकीला, पार्वतीने जिंकीला डाव, पार्वतीने जिंकीला.
आ आ
तिसरे गडावाला देवाने, तिसरे गडावाला मी स्वतःला ग मांडीला, देवाने स्वतःला ग मांडीला, स्वतःला ग मांडीला, देवाने स्वतःला ग मांडीला.
आवाज
पार्वतीने जिंकीला बैवाला, पार्वतीने जिंकीला, पार्वतीने जिंकीला, देवाने पार्वतीला जिंकीला.
ए यमुबाई.
देवाने तिसरे गडावाला,
Nice.
Rama येथे कारे उभा, रामा येथे कारे उभा. तुळशी लाग पाणी घाली, तुळशी लाग पाणी, तुळशी लाग पाणी घाली, तुळशी लाग पाणी, तुळशी लाग पाणी घाली, तुळशी लाग पाणी, तुळशी लाग कुंकू लावी, तुळशी लाग कुंकू, तुळशी लाग कुंकू लावी, तुळशी लाग कुंकू, तुळशी लाग कुंकू आई, तुळशी लाग कुंकू, तुळशी लाग कुंकू आई, तुळशी लाग कुंकू. जलमाता ग कुंकू तिला, जलमाता ग. तुळशी जागा मारा गावला, तुळशी जागा मारा, तुळशी जागा मारा गावला, तुळशी जागा मारा, तुळशी जागा मारा गावला, तुळशी जागा मारा, तुळशी जागा मारा गावला, तुळशी जागा मारा. भागीवंताचे दारा लावला, भागीवंताचे दारा, भाग्यवंताचे दारा लावला, भाग्यवंताचे दारा, भागीवंताचे लावला भाग्यवंताचे दारा, भाग्यवंताचे दारा लावला भाग्यवंताचे दारा. वंताची लेकुशानी, भाग्यवंताची लेकुशानी, वंताची लेकुशानी, भाग्यवंताची लेकू लागली बानाय तुला खंडोबा नवरा झाला, हळद लागली बानाय तुला खंडोबा नवरा हळद लागली बानाय तुला.
तेजस गायकर.
पहिला पत्र गणपतीला, पहिला पत्र गणपतीला, पहिला पत्र.
हा? ए! आ! बस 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 बस. झाला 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 वाच. आ!
शिवाजी राजा नजरांना पाठवला, प्रमाण देऊ नका. शिवाजी राजांनी नजरांना पाठवला, ते नजरांना पाहिला, उत्तर दिलं, राजे तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही गरीब आहोत म्हणून? तुका म्हणे आम्ही मनाचे श्रीमंत, आम्ही गरीब नाही.